दररोज जिमला जाऊनसुद्धा वजन कमी होत नाही, तर मग जपानी लोकांच्या या 4 सवयी तुमचं वजन सहज कमी करू शकतात, तेही घर बसल्या. नमस्कार मंडळी, मी Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. मंडळी, जपान हा देश केवळ संस्कृती आणि तंत्रज्ञान यासाठीच नाही, तर जपानी लोकांची हेल्दी आणि निरोगी जीवनशैली यासाठी देखील प्रसिद्ध आहे. आज मी तुम्हाला जपानमधील लोकांच्या वजन कमी करण्याच्या 4 सोप्या पद्धती कुठल्या आहेत ते सांगणार आहे, ज्या तुम्ही आजपासूनच अवलंबू शकता. चला तर मग कोणत्या आहेत या पद्धती जाणून घेऊया. पहिली पद्धत, 80% पोट भरण्याचा नियम. जपानी लोक हारा हाचिबू ही पद्धत पाळतात, म्हणजे 80% पोट भरल्यानंतर जेवण थांबवायचं. यामुळे कॅलरी कमी जातात आणि ओव्हर इटिंग टाळलं जातं. दुसरी पद्धत, लहान भांड्यांचा वापर. लहान भांडे आणि लहान वाडग्यांचा वापर केल्यामुळे आपण कमी आणि हळूहळू खातो. हळूहळू खाल्ल्यामुळे मेंदूला आपले पोट भरले हा सिग्नल वेळेत मिळतो. तिसरी पद्धत, ग्रीन टी पिण्याची सवय. ग्रीन टीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि कॅटेचिन्स मेटाबॉलिझम वाढवतात आणि चरबी जळण्यास मदत होते. दिवसातून 2-3 वेळा ग्रीन टी पिण्याची सवय लावा. चौथी पद्धत आहे आंबवलेले अन्नपदार्थ खाणे. मिसो सूप, किमची, नट्टो यासारखे आंबवलेले पदार्थ पचनसंस्थेला मजबूत करतात आणि पोटातील चांगल्या बॅक्टेरियाला बॅलन्स ठेवतात. यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. लक्षात ठेवा, या टिप्ससोबत नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.